वाडग मई बेबागे सुयागे पिनागे माई चाची गाळण गे हौसाबाई वाडग मई बुवाच्या या वाडग मई डॉक्टराच्या या वाडग मई ना ना ना. ये म्हातारे का बघते मक्का मक्का तुझ्या म्हाताऱ्याला खुळखुळा देते वाजवायला. बस खुळखुळा वाजवत सांज सकाळ. एवढी मोठी घोडी झाली कळत नाही. तुझ्या कपाळा गोंदान काढती, सलमान खान काढती, शाहरुख खान काढती. ए जीन्सवाल्या ठोकळ्या तुझ्या कपाळात एक पिके पादुकोण काढती, करीना काढती, ऐश्वर्या राय काढती, दंडाव मारुती काढती. तुझ्या कपाळ हवे चाक्षण काढती. बस चाक फिरवत सांज सकाळ. टकलीला बक्काल गे, बोत्रीला दातवान गे मये ना ना ना. गाण्याच्या या वाडग बाब्याच्या या वाडग संगीच्या या वाडग ना ना ना. अग मावशे तुला, अग नतवाले बाई तुला, अग गोरा गोरा पान पोरे तुला बुरगुंडा होईल ग गपैया तुला बुरगुंडा होईल ग गताई तुला बुरगुंडा.
अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग,
गपैया तुला बुरगुंडा होईल ग गताई तुला बुरगुंडा होईल ग गाके तुला बुरगुंडा होईल ग.
अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग.
पप्याच्या या मार्ग संगीच्या या मार्ग अर्जुनाच्या या मार्ग ना ना ना. टकलीला बक्काल गे, बोत्रीला दातवान गे मये ये वर्या माईच्या यंड कुंडडी या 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 पोरात ताण नुसतं सुकलं घट्ट घट्ट पिटलं घेऊन या. तुमच्याकडे नाही का वाढायला? नसलं काय वाढाय तर चला माझ्या बरोबर मागायला. सगळी माझीच भावकी दिसते. वाडके मावशी कशी हसते नुसते फेदे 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 फेदे. हा बघते कशी नुसते. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा.
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, ए बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल.
ए बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल ग बुरगुंडा.
अग वाड ग मई कख्याई बैवाड मख्याई बैवाड गोधाई बैवाड वामनाई बैवाड चार युगाची काके पोथडी चार युगाची काके पोथडी दशावतार खेडोपाडी. माझा शकून ऐका जीवाई अनादी सिद्ध नवलाई झाले स्वानंद कुरुकुला घेऊन भीमा तुटुबे राहिले शिवाई. प्रेमाचे कुंकू भाळी लाविले सद्भक्ती भावे बोराठ्याती धरले. माझा शकून ऐका जीवाई. शांती ब्रह्म एकनाथ महाराज काय म्हणतात ऐका लक्षपूर्वक. प्रेमाचे कुंकू भाळी लाविले सद्भक्ती भावे बोराठ्याती धरले. माझा शकून ऐका जीमाई. या ठिकाणी बऱ्याचशाच महिला वर्ग आहेत. बघा बरं माझ्या एवढं कपाळ भरून कुणी कुंकू लावलंय का? अ करांडवाडी बघा की माझ्या एवढं कपाळ भरून कुणी कुंकू लावलंय का? आता कुंकवाचा जमाना गेला ना, आता टिकलीचा जमाना आलाय. टिकली तर टिकली, नाही तर उकली दे गटस्फोट असला प्रकार झालाय महाराज. कुंकुवाल्या गेल्या आता टिकलीवाल्या आल्या, कुंकुवाल्या गेल्या आता टिकलीवाल्या आल्या. आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या, आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या, आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या.
कुंकुवाल्या गेल्या टिकलीवाल्या आल्या, कुंकुवाल्या गेल्या टिकलीवाल्या आल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या.
काय टिकली लावारशाला, काय टिकली लाव भिंतीला, सगळं भिंतीनं आरसं सुवासिनी करून टाकलं. काय काय महिला मंडळ टिकली काढून संडाच्या पाईप लावतात. नवरा कुठं संडाच्या पाईप. पहिल्यासारखी गीतं राहिली नाहीत, पहिल्यासारखी माणसं राहिली नाहीत, पहिल्यासारखे कपडे राहिले नाहीत महाराज. तुम्हाला जात माहिती आहे का? जात अय जात जात कशाला लागतं हो? दळा लागतं का नाही? हळदीला घाण्याला लागतं का नाही? नातवाचं लगीन राहिलेलं दिसतंय म्हणून जात ठेवलंय वाटतं. पहिलं कसं असायचं, महिला मंडळ पहाटेच्या उठायच्या, जात्यावरती दळण दळायच्या आणि भाकरीसाठी पिठाची व्यवस्था करायच्या. पहिलं दळण दळायचं, महिलांच्याकडे काम असायचं. आता पुरुषांच्याकडे आलंय. कुठे निघाला निघाले दळायला. पहिले आमची आई पहाटेची उठायची आणि जात्यावरती गोड असं गीत गायची. तुम्हाला आवडलं ना तर तुम्ही पण म्हणा. कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली, सुपात बाई मी सुपात जोंधळ खोळीते, बाई मी सुपात जोंधळ खोळीते, सुपात जोंधळ खोळीते, बाई मी सुपात जोंधळ खोळीते.
हे कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली. सुपात सुपात जोंधळ घोळीते बाई मी सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते बाई मी सुपात जोंधळ घोळीते.
कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली. सुपात बाई मी सुपात जोंधळ घोळीते, बाई मी सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते, बाई मी सुपात जोंधळ घोळीते म्हणा.
सुपात जोंधळ घोळीते बाई मी सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते बाई मी सुपात जोंधळ घोळीते.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
ए पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग.
अवघा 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 धागड धिंगा ग, अवघा धागड धिंगा ग,
अवघा धागड धिंगा ग, अवघा धागड धिंगा ग,
अवघा धागड धिंगा ग, अवघा धागड धिंगा ग.
ए अवघा धागड धिंगा ग, अवघा धागड धिंगा ग.
नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग,
ए नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग,
नको नको घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग,
ए नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
ए पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
दाताच दातवान घ्याव कुणी,
घ्याव कुणी,
दाताच दातवान घ्याव कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळ,
घ्याव कुणी, ए कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
सुया घ्या फणी घ्या, सुया घ्या फणी घ्या,
सुया घ्या, फणी घ्या, फणी घ्या.
दाताच दातवान घ्याव कुणी,
घ्याव कुणी,
दाताच दातवान घ्याव,
क्या बात है, घ्याव कुणी,
कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी,
ए कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
अशी जुनी गीतं ऐकल्यानंतर म्हणावं असं वाटतंय की नाही? अय म्हणावं असं वाटतंय की नाही? आता एखाद्या तरुण पुरीचं लग्न व्हावं आणि लग्न झाल्यानंतर तिला म्हणावं एखादं जातेव गीत म्हण. ती जातेव गीत कशी म्हणते माहितीये का? ना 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 हो, नाहीतर म्हातारी उठलन म्हणल, सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी. चांगली नाद आली, सैराट झालं जी. हो, पहिल्यासारखं काही सकट राहिलं नाही. एकदा दारुड्याचा संसार बघा, एकदा दारुड्याचा संसार बघा. घरामध्ये गोरी गोमटी बायको असते महाराज, पण तिला साडी नसते व्यवस्थित. सोन्यासारखी लेकरं असतात, पण त्यांना पाठ्यपुस्तक नसतं व्यवस्थित. सगळ्या संसाराचं दिवाळं काढलेलं असतं महाराज. बायकोला लंकेची पार्वती करून ठेवलेली असते, गळ्यामध्ये फुटका मणी सकट नसतो हो महाराज. दिवाळ काढलं या संसाराचं दारून, दिवाळ काढलं या संसाराचं दारून, गोटोगोट पेन्यान, गोटोगोट देण्यान, गोटोगोट पेन्यान, गोटोगोट देण्यान, गोटोगोट पेन्यान, गोटोगोट देण्यान.
दिवाळ काढलं या संसाराचं दारून, दिवाळ काढलं या संसाराचं दारून, गोट गोट पिण्यान, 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 गोट गोट पिण्यान.
आहा, ओहो, क्या बात है. कुठे गेला गण्या? ए गण्या, मला बाई दारुड्या भेटलाय नवरा. बाबू कुठे गेला बाबू? ए नवऱ्या, मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या
लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
अगं वाढ ग बाई ज्ञान निवृत्ती सोपान आदी संत जन सगळे कुरकुले घेऊन भीमात उभे राहिले. शिवाय बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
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 बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
तुला बी होईल आणि मला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल,
तुला बी होईल आणि मला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
अगं वाढ ग बाई. पहिल्यासारखं काही सकट राहिलं नाही, पहिल्यासारखे कपडे राहिले नाहीत, पहिल्यासारखी माणसं राहिली नाहीत, पहिल्यासारखी गीतं राहिली नाहीत महाराज. बाहेरच्या देशातली संस्कृती या महाराष्ट्रामध्ये आली आणि महाराष्ट्राचं वाटोळं झालं महाराज. आपण जर म्हाताऱ्या माणसाला विचारलं ना तर तुमचा वाढदिवस असायचा का, तर ती माणसं म्हणतील आमचा वाढदिवस नसायचा. या अलीकडच्या काळात वाढदिवस आहे महाराज. आता सगळ्यांचे वाढदिवस असतात, बांड्याचा वाढदिवस, बुवाचा वाढदिवस, डॉक्टराचा वाढदिवस. आता वाढदिवसाची फॅशन या महाराष्ट्रामध्ये आली आणि महाराष्ट्राचं वाटोळं झालं. आमच्या गावाकडची गोष्ट आहे, आमच्या गावाकडची. असंच 10-12 वर्षाचं पोरगं, रात्रीची वेळ होती, रात्रीच्या 12 वाजल्या होत्या आणि रात्रीच्या 12 वाजता त्याला लागलं की संडासला. आता काय करायचं? रात्रीच्या 12 वाजता त्याला लागलं संडासला. मग घरच्यांनी एक आयडिया केली, मोठी मेणबत्ती पेटवली आणि त्याच्या हातात दिली. बॅटरी नव्हता, मोबाईल नव्हता, काही सकट नव्हता, काळा कुट्टा अंधार पडला होता, काळा कुट्टा अंधार पडला होता. हो, आणि त्याला संडासला निभार लागलो तर रात्रीच्या 12 वाजल्या होत्या. आता काय करायचं? घरच्यांनी काय केलं, 10 रुपयाची मोठी मेणबत्ती घेतली आणि पेटवून त्याच्या हातात दिली. काळा कुट्टा अंधार पडला होता, त्याला संडासला निभार लागलं होतं आणि असं बोळातनं पलीकडे चालत चाललं होतं. हो, घरच्यांनी मेणबत्ती 10 रुपयाची पेटवून हातात दिली, कसं तरी पलीकडे चाललं होतं, त्याला संडासला निभार लागलं होतं. कट्ट्यावरची 10-12 पोरं आली, मेणबत्ती फुकली, पोरं म्हणजे हॅपी बर्थडे टू you. पोरं म्हणली हॅपी बर्थडे टू you. तो पोरगा म्हणला अरे नुसतं कशाला म्हणताय हॅपी बर्थडे टू you, आलाय तर केक खाऊन जावा. आता अवघड परिस्थिती अशी झाली महाराज, 1000 मुलांच्या पाठीमागं 850 मुली आहेत महाराज. 150 मुलांची लग्न होणार का? संपूर्ण महाराष्ट्राचा, संपूर्ण देशाचा, संपूर्ण जातीचा प्रश्न असा आहे महाराज. मुलींची संख्या खूप कमी झाली महाराज. एक मुलगा लग्नासाठी मुलगी बघायला गेला, एक मुलगा लग्नासाठी मुलगी बघायला गेला. ते होता चोचरा, ते होता बोबडा. घरच्यांनी सांगितलं उद्या सकाळी 10 वाजता तुला लग्नासाठी मुलगी बघायला जायचे. मुलगी बघायला गेल्यानंतर अजिबात बोलायचं नाही, तू चोचरा आहेस, तू बोबडा आहेस, मुलीच्या देखत अजिबात बोलायचं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता स्कॉर्पिओ गाडी भाड्याने केली, घरातली सगळी माणसं जमा झाली आणि मुलगी बघायला गेली. मुलगी बघायला गेल्यानंतर नवरीने काय केलं, गॅसवर चहा ठेवला, एकदम कडक केला, एकदम गरम केला, चहाचा कप घेऊन आली, नवऱ्याच्या हातात दिला. ह्यानं ग बसाव का नाही, ह्यानं ग बसाव का नाही? ते काय म्हणतोय, चहा लय गलम गलम आहे.
ती काय म्हणते? चालय गलम गलम आहे. नवरी म्हणली फुतून फुतून पे. बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा
होईल.
एका जनार्दनी आनंद झाला, कंठी जय जयकार केला. माझा शकून ऐका माई. बुरगुंडा म्हणजे काय? तुला संतान प्राप्ती होईल, तुला मुलगा होईल. आणि बुरगुंडा शब्दाचा अर्थ नाथ महाराजांनी सांगितला. बुरगुंडा म्हणजे काय? तुला ब्रह्मज्ञान होईल. कशाचं? हरिकीर्तनाचं. कशाचं? नामचिंतनाचं. तुला ज्ञान कशाचं होईल? भगवान विष्णूच्या दशावताराचं ज्ञान होईल.